ए ए काय खायला लागली ती?
आंबा.
पागल आहेस का बाई? काय आणि ती काय राशीला खोकला लागेल ना तुला.
गव्हा तुमच्या तोंडाला पाणी सुटायलय.
कुणाच्या?
तुमच्या.
माझ्या काय सोडून ही काय काय खायला लागली?
आंबा, चटणी, मीठ.
हा, चटणी मीठ.
हम्म.
बघ ती घामेला तोंडाला तिखट जळा खायला लागली.
आहा. <laughs> का तो
<laughs> पै लहाच रे
तोंडाला पाणी सुटायलं तुमच्या.
कळांच्या ती खाऊ नको बघ, दुखणं लागलंय. दुखणं बिकणं आलं तर असेल आणखी माझ्या.
नाही येत.
कसं काय येत नाही आणि आल्यास
नाही येत हो.
येत आहे म्हणाल तुला.
पाहिजे.
दे बरं एक खाऊ दे.
हा, तुम्हाला दुखणं येईल की?
कोणाला?
तुम्हाला.
तू बारकी आहेस, मी मोठा आहे, मला नाही दुखणं. तिकडे एक.
नको, तुम्हाला दुखणं येतं.
मग तुझ्या पप्पाला नाव सांगा ना का, एक एकटी खायली म्हणतो आंबा.
तुम्हाला दुखणं येतंय किंवा मग
माझ्या तोंडाला पाणी सुटायला, दे बरं खाऊ दे एक.
जरा बारकी देते. हा,
चटणी नको मला लावून.
चटणी नको.
हां हां खाऊ नको चटणी लावून. मीठ नाही का
मीठ लावलेलं आहे त्याला.
बाबा? हो
काय
किती आंबट आहे ग.
आंबट आहे का?
मग खाऊ नको, खोकला येईन. जेवणच का केलं? गाजगाचा खाली आंबा.
ते चांगलं लागायलाय वा.
हे चांगला लागायला लागलं.
खायला नाव ठेवायला द्या इकडं फळ.
धर धर खा.
ओळखते का?
हा
मग
काय नको.
चटणी लावून खा. हा,
आंबा झर
चांगली लागायली ना आंबट झर काय म्हणायला. अजून पाहिजे पाहिजे अजून.
हो का माझं झर नाही का आंबा जर खोकला लागेल ना बाई. आणखीन राशीला राशीला काहीतरी
काय आणता काय आणता?
खोकला राशीला आणखीन खोकला लावून दुखणं बिकणं.
मला येत नाही बा
आज आपण गरीब माणसं आहोत, पैसे नसते ते जास्त, दुखणं येत असतं या, ते कळत नाही. त्या कसं होईल तोंड कसं व्हायलंय? हो हो तिकडे जेवण नसतं केलं? जा जेवण करते, खाऊ नको आंबा.
<coughs>
आहे का खोकला?
गं तुम्ही बोल नका. आम्ही खायले की अडकायला घास.
काय बोलायला लागलीस? माझ्या मला काय आहे का?
मग
मग नाही बोल. झालं का जेवण? जेवण करते, खाऊ
पुन्हा जेवते
खा. मला काय करायचंय? दुखणं आल्यास पुन्हा मग काय मग तुला सांगतो. असा रपार फानतो मग पुन्हा.
आणि दवाखान्यात नेतो
कोण
तुम्ही.
खा नको ते नको.
हा.
खायची फोड.
अगं ती लय आंबट असन बाळा.
खावा.
बघतो जरा खाऊन.
हम्म. नाही, गोड आहे.
हा, चांगली गोड आहे, नंबर एक.
आहे का नाही गोड? आणि म्हणाले तर आंबट आहे बघा.
हम्म, त्याला आंबटच लागते समजा, आपल्याला नाही लागत आंबट, आपण खायचं.
गोड आहे का नाही? हम्म.
आई पप्पा कुठं आहेत? काय करायचं? हा, जेवाय मग जा जा की जेव.
जेवाय बोलवायला. हम्म.
मी जेवून बसलोय सकाळीच.
तुम्हाला का
मी जेवलोय सकाळी. मला मला आईने दिलं तर जेवाय. काय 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 खायचं पप्पा? नाही स्वयंपाक काय केलाय?
काय ठेसा दिसायला.
ठेसा
कोथिंबीर म्हणलं होतं का? केली केली की त्या पोरीनं.
कोशिंबीर खायली.
कोशिंबीर खायला, कोशिंबीर.
बघा इकडं आई पप्पा खायले कोशिंबीर आंब्याची.
हा, चला चला चला, बघा, जेवा जेवा बघा.
कोणची आहे कोशिंबीर?
आंब्याची म्हण.
हा ही का?
हा, आंब्याची आहे ना.
कोणी हे ह्या पोरीने केली का?
मग काय, साक्षीने केली ना.
कुठून शिकलीस का तसलं काय बनवायचं?
मग काय का जेवा बसा, हे पुरी बस.
हा, कुठली शिकली तसलं काय पण बनव बनवायचं?
जेवा.
लय मोठी ते द्यावी ना खाया पुरती.
वाढ जेवाय लवकर वाढ.
वय वय वाट वाट तेव्हा जेवा.
बसा.
कोथिंबीर किती भारी केली बघ.
कोशिंबीर दे बरं मला.
लय भारी केली किती ना.
बघा या कोणी असलं खायला लागली.
लय भारी आहे. खाऊन खाऊन बघ नुसती.
हे आंबा आणि दुखणं आणि नसलं काही बी खाऊन.
नाही दुखणार.
हे आंबा आंबा खायला लागली,
काय इड बिड आहे का दुखणार नाही तुला?
आंबा खायला लागली आंबट.
खाऊ दे की मग.
एवढी देऊ का? आ खाऊन बघा एकदा.
हा बस बस झाली. या मित्रा हो जेवायला.
हे शिदुरी बी खा.
अगं आपली शितुई
आता दिली त्या बाईनं.
बाप्पा, खावा आंबा.
साक्षीने बनवली आंब्याची कोशिंबीर. साक्षीने बनवली आहे.
तिने अजून दिली एक ती थोडी.
चांगली झाली का वा?
मग एवढी नंबर एक झाली आहे.
हम्म?
नंबर एक, नंबर एक झाली.
हम्म.
हम्म. कोणी शिकली बनवायची? हा आई शिकली या.
आहे ना. हम्म.
येत नाही तुला बरोबर बनवाय लागा ना बरोबर.
कशाला खायला?
जायचो इकडे
चांगली नाही की कशाला खायला?
इकडे.
आ?
आणि त्या पोराला द्या, रस्त्यावर बसून लागले खायला ती. <laughs>